नववर्षाची सुरुवात नेहमीच महिलांच्या हळदी कुंकू या कार्यक्रमानं होते. ग्रामीण भागातील महिला नेहमीच विविध कामात व्यस्त असतात. त्यांना विरंगुळ्याचे काही क्षण घालवता यावे यासाठी बदलापुरातील रहाटोली ग्रुप ग्रामपंचायतीच्या तर्फे महिला मेळाव्याचं औचित्य साधत हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा पाटील यांचीही उपस्थिती होती. एक फेब्रुवारी रोजी रहाटोली ग्रुप ग्रामपंचायतीच्या माध्यमातून व सरपंच साक्षी करंदुले यांच्या पुढाकारानं व सर्व सदस्यांच्या सहकार्यानं रहाटोली, उमरोली व जांभेळघर या गावातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिलांसाठी खेळ पैठणीचा, लकी ड्रॉ, प्रश्नमंजुषा इत्यादी खेळांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे यावेळी महिलांना वाण म्हणून गुलाबाचं रोपटं देण्यात आलं. यावेळी सरपंच साक्षी करंदुले यांच्या मागणीनुसार महिलांच्या एका सभागृहाची मागणी देखील पूर्ण करण्यात आली. आयोजित करण्यात आलेल्या हळदी कुंकवाला मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती माजी अध्यक्षा पुष्पा पाटील व सरपंच साक्षी करंदुले यांनी दिली आहे.
ग्रुप ग्रामपंचायत रहाटोली या ठिकाणी आपण पाहतोय महिलांसाठी मनोरंजनासाठी विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं आहे. विशेषतः हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळतो. या निमित्तानं वेगवेगळे खेळ खेळले जात आहेत. प्रश्नमंजुषा असू द्यात, होम मिनिस्टर असू द्यात, यांसारखे विविध खेळ खेळण्याचा महिला आनंद घेतात. आपल्यासोबत सरपंच असतील आणि मुख्यतः आपल्यासोबत आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून ज्या लाभलेल्या आहेत माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पाताई पाटील. काय सांगाल? खरं तर खूप महिला आनंद घेत आहेत, मजा करतायत आणि एक महिला नेहमीच कामामध्ये बिझी असतात आणि कुठेतरी आज हा त्यांच्यासाठी वेळ सरपंचांच्या माध्यमातून त्यांनी काढलेला आहे. कसं काय सांगाल याचं?
आज या ठिकाणी रहाटोली ग्रुप ग्रामपंचायतच्या सरपंच साक्षी करंदुले आणि सर्व सदस्य यांच्यामार्फत या कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. खरं तर ग्रामीण भागात हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा प्रत्येक ठिकाणी केला जातो, परंतु महिलांसाठी एक वेगळा कार्यक्रम आपण बघितला असेल की शहरी भागात अशा प्रकारचे कार्यक्रम होत असतात, परंतु महिलांसाठी काहीतरी वेगळं करण्याचा साक्षी करंदुले यांनी ठरवलं आणि ग्रामीण भागातील महिलांना या खेळ पैठणीचा या का कार्यक्रमाचे आयोजन करून महिलांना त्याचा आनंद घेता आला. आपण पाहू शकतो की मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ग्रामीण भागातील महिलांना देखील या कार्यक्रमाचा आनंद घेता येतो. खरं तर या आमच्या ग्रामीण भागातील महिला या सतत त्यांच्या कामामध्ये बिझी असतात, परंतु या कार्यक्रमामुळे त्यांना स्वतःसाठी वेळ देता आला, त्यांनाही या कार्यक्रमाचा आनंद घेता आला.
तसेच या ग्रामपंचायतमध्ये अनेक चांगली कामं झालेली आहेत आणि साक्षी करंदुले असतील किंवा या ठिकाणचे सर्व सदस्य असतील यांनी या ग्रामपंचायतमध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. माझ्या शुभेच्छा असतील त्यांना.
अर्थात आपण बघतोय रहाटोली, जांभळघर, उमरोली अशा अनेक गावातील ग्रामस्थ, अनेक महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. आयोजकांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल, हळदी कुंकवानिमित्त कोणकोणते खेळ या ठिकाणी खेळवण्यात आले?
नमस्कार, मी सा सरपंच सौ साक्षी संतोष करंदुले. आज आमच्या ग्रामपंचायतने आज इथे गा ग्रुप ग्रामपंचायत रहाटोली आज माझ्या सगळ्या सदस्याही, कर्मचारी, माझे ग्रामसेवक, सहकारी यांनी सर्वांनी मिळून आज आमचं महिला मेळावा एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या कार्यक्रमामध्ये प्रश्नमंजुषा, लकी ड्रॉ आणि खेळ पैठणीचा असे काही खेळ आम्ही आयोजित केलेले आहेत. आणि इथे एक हळदी कुंकवाचा एक कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी आम्ही महिलांसाठी एक गुलाबाचं रोप आम्ही त्यांना आणि नाश्ता पाणी हे त्यांना आम्ही देणार आहोत. का तर आज गुलाबाचं रोप देण्याचं माझं का मा एक उद्दिष्ट असं का महिला ही नेहमी आपल्या घरामध्ये अनेक संकटांना ती सामोरे जाऊन आपलं स घराचं सांभाळ करत असते आणि त्या घरातून सांभाळ, त्या काटेरी जीवनातून त्यांना ते एक मोग गुलाबाचं फूल, त्या काटेरी फुलातून, काटेरी झाडातून कसं गुलाबाचं फूल फुलवायचं हे महिलांचे एक प्रकारे उद्दिष्ट आहे. ते एक प्रकारे गुला गुलाबाच्या फुलासारखं सुगंध देत असतात. त्यासाठी मी त्यांना हळदी कुंकवाच्या निमित्ताने ते रोप द्या ठे ठेवलेलं आहे. कारण तो रोप प्रत्येक महिलेने आपल्या घरासमोर लावला आणि त्याचं चांगलं संगोपन केलं तर त्याचं आकर्षण एवढं चांगलं आहे का माणसाला लगेच प्रसन्नता वाटते. आणि आताच आपल्या अध्यक्षताई बोलल्या का ग सरपंच मॅडमनी आपल्या ग्रुप ग्रामपंचायतीने चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. याचा श्रेय मी फक्त आपल्या अध्यक्षांना देईन, कारण त्यांनी जेव्हा आम्हाला ती कामं दिली, मंजूर करून जेवढी कामं दिली तेवढे आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये राव लाव राबवण्याचं काम केलेलं आहे. तसेच आपले आपले जे सहकार्य आहेत सुधीर भाऊ, प्रशांत भाऊ याही पण आपल्या सहकार्यातून सगळी कामं आणलेली आहेत. आम्ही ग्रुप ग्रामपंचायतमध्ये असं एक संदेश ठेवलेला आहे का आपले फक्त गावची कामं झाली पाहिजेत, मग आपण ते ते कोणी हे पक्ष आणि ते पक्ष असं आम्ही ठेवलेलं नाही, पण जे कोणी कामं देईल तो आमचं स त्यांना आम्ही सहकार्य करू असं अशा पद्धतीने. आणि आज सांगायचंच उद्दिष्ट असं का मी आज आपल्या अध्यक्ष मॅडमला आज तीन वर्ष बोलत होती का माझ्या महिलांसाठी एक हॉल पाहिजे आणि त्या महिलांसाठी हॉल पाहिजे हे माझं ऐकलं, माझं महिलांचं त्याही ऐकलं आणि आज त्यांचं म्हणजे चांगली खुशखबर अशी आहे का ते आज त्या हॉलचं उद्घाटन करूनच जाणार आहेत महिला मेळाव्याच्या निमित्ताने. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. एवढे बोलून
अर्थात कुठे तयार करण्यात आलाय आणि तयार करण्यात आलाय का आता होणार आहे पुढे?
होणार आहे म्हणजे त्यांचं सगळं कामाचं भूमिपूजनच करणार आहोत आम्ही. आता कामाचे रूपरेषा ती सगळी चालू आहे आणि थोड्याच दिवसात आपल्या हातात ते हे मिळून जाईल आणि त्याचे भूमिपूजन आज आपले अध्यक्ष करून जाते.
अर्थात आपण बघितलं ज्यावेळीपासून या ठिकाणी पदभार स्वीकारण्यात आला जिल्हा परिषद अध्यक्षपदाचा, त्या वेळेपासून आपण बघतोय अनेक गावांमध्ये रस्ते असू द्यात किंवा इतरही कामं असू द्यात, ती या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतात. यासोबतच आज सरपंचांनी मागणी केली आणि या ठिकाणी आपण बघतोय माजी अध्यक्ष यांनी ती पूर्णसुद्धा केली आहे. आजपासून या कामाला सुरुवात होणार आहे. आपण आणखी माहिती घेणार आहोत. आपण काय सांगाल, आज कशा पद्धतीने महिलांचा सहभाग पाहायला मिळतोय?
आज ग्रामपंचायतच्या वतीने हळदी कुंकू आणि महिला मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि उत्स्फूर्तपणे रहाटोली ग्रुप ग्रामपंचायतच्या सर्व महिला अगदी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पाताई पाटील यांचंही देखील आम्हाला प्राधान्य लाभलेलं आहे. त्या कारणास्तव आज आम्ही इथे जमलेलो आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारे महिलांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी रहाटोली ग्रामपंचायतच्या वतीने सर्व महिलांचे महिलांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अर्थात आपण बघतोय ग्रुप ग्रामपंचायतीचा मिळून खरं तर हा जो कार्यक्रम आहे या ठिकाणी रहाटोली येथे होताना पाहायला मिळते. थोडक्यात कसं वाटलंय महिलांनी एवढा सहभाग, एवढा महिलांचा सहभाग कसा वाटला?
महिलांचं घ्या ना, महिलांचं. सर्वप्रथम जिल्हा परिषद अध्यक्ष पुष्पाताई पाटील आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे आभार आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच व माझ्या महिला भगिनी यांना सर्वांना आज हळदी कुंकानिमित्ताने शुभेच्छा देतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अ, खूप छान वाटलं आज, खूप छान. म्हणजे पहिल्यांदा कुठं ग्रामपंचायतने एवढा छान कार्यक्रम महिलांसाठी अ, आयोजित केला, त्याबद्दल मी प संपूर्ण ग्रामपंचायतचे आभार मानते, प्लस पुष्पाताईंचे पण आभार मानते.
आज अ, पहिला खेळ होता क्वेश्चन आन्सरचा, त्याच्यामध्ये सहभागी झालो आणि दुसरा क्वेश्चन नंतर संगीत खुर्चीचा खेळ होता, त्यामध्ये सगळ्या महिला सहभागी झाल्या आणि खूप मजा आली, एन्जॉय केलं. सगळ्या गावातल्या महिला एकत्र आल्या तर असं खूप अ, मस्त वाटतं. <laughs> आणि क्वेश्चन आन्सरमध्ये मला प फर्स्टमध्ये गिफ्ट मिळालं, त्याच्यासाठी मी सगळ्यांचा आभार मानते. Thank you.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.